तेव्हा या संतांचं वर्णन किती सांगावं, किती सांगितलं तर ते संपणार नाहीये. एक वेळेला आमचे ब्रह्मश्री शांतीसागर एकनाथ महाराज आंबेजोगाईला गेले. आता आमचं जे उपर सुटतोय, आम्हाला भानच नाही तर काय करायचं? त्या वेळेला आंबेजोगाईला गेले. त्या ठिकाणी दासोपंत महाराजांकडे सप्त्याचं आयोजन होतं. मग आमचे शांतीसागर श्री एकनाथ महाराज त्या सप्ताहाला गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर जे द्वारपाल द्वाररक्षक होते त्यांनी नाथ महाराजांना अडवलं, मध्ये जाऊ नका. मध्ये दासोपंत महाराज आणि दत्त महाराज एकांत वासामध्ये सोंगट्याचा डाव खेळत आहे बरं का, असं म्हटल्याबरोबर त्यांनी ती वार्ता दासोपंत महाराजांना कळवली. आणि ते दासोपंत महाराज म्हणतात, त्यांना आत येण्याकरता एंट्री द्या, द्या एंट्री त्यांना, आत येऊ द्या. मध्ये तितक्यामध्ये दत्त महाराज गुप्त झाले आणि मग नाथ महाराज त्यांच्या स्थानी पोहोचले. मग काय, दासोपंत महाराज नाथ महाराजांना काय म्हणतात बरं? अहो म्हणे महाराज, तुम्ही किती आबाजी आहात, तुम्ही आलात, दत्त महाराज गुप्त झाले. म्हणे जाऊ द्या ना, गुप्त होऊ द्या ना त्यांना, कुठे बिघडलं? ते जर गुप्त झाले तर अडचण काय आपल्याला? त्या ठिकाणी हरिनाम सप्ताहात 7 दिवस चालला, 7 दिवस सप्ताह अगदी मोठ्या आनंदाने पार पडतो आहे. नाथ महाराजांनी काय ओवी घेतली असेल बरं तिथे? ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्य जय जय ससंवेद्य आत्मरूपा. ही पहिलीच ओवी आहे. ज्या ज्ञानोबा माऊली यांनी गीतोपनिषदावर टीका केली. टीका करीत असताना पहिलं भगवान परमात्म्याचं नमन केलं. ओम नमो आद्या देवाला साष्टांग प्रणिपात केला. तो देवाला साष्टांग प्रणिपात केला नव्हे नव्हे, ओम शब्दावर. ब्रह्मश्री शांतीसागर एकनाथ महाराज किती दिवस बोलले असं? 7 दिवस बोलले. ओम एकच शब्द घेतला प्रणवाचा, ओंकाराच्या नावे. ओम म्हणता या शब्दावर प्रतिपादन नाथ महाराजांनी 7 दिवस केले. आणि शेवटच्या दिवशी दासोपंत महाराज म्हणतात, अहो नाथा, विद्वत्तेचं वर्णन करणं इतकं सोपं नाही तुमचं, पण तुम्ही ओम ह्या तत्वावर, या प्रमेयावर, या स्थानावर, या भगवत चिंतनावर तुम्ही 7 दिवस प्रवचन केलं, अजून किती दिवस चालणार? अरे दासोपंत, मी संपून जाईल, तूही संपून जाईल, त्रिकालाबादी ओम संपणार नाही. हरिनाम नाटे ते बरवे, सुतळ आटे महितळ आटे, हरिनाम नाटे ते बरवे. या हरिनामाला नाश नाही. मग.